हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्ही बघितलं सकाळचे 5:30 वाजले होते आणि तुम्हाला माहिती आहे सकाळ उजाडतं फार लवकर. तर काल भक्तीचा मुहूर्त झालेला आणि सगळ्या बायका आलेल्या बघितलं तुम्ही वड्याचं पीठ मळायला. तर ते सेम आज वड्याचं पीठ काल मळलेलं होतं, तर आज सगळ्या बायका पुन्हा एकदा येऊन वडे बनवणार आहे. सकाळ सकाळ इकडे पद्धत आहे, पहाटे लवकर सूर्यास्ताच्या आधी वडे काढायला घेतात असं आहे. तर चला, मला झाला आहे उशीर, तर मी पटकन पोचते आणि तिथे काय काय मजा मस्ती करते तुम्हाला दाखवते. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आज आहे भक्तीची हळद. ओके, तर चला. आणि मी आता पोचली आहे. चप्पल आता दिसत आहेत, बायका आल्या आहेत. बघूया त्या साईडला कोण कोण येतं. आणि हे कालचं पीठ होतं, तर हे बघा, बोलले ना मी, सगळ्या बायका असे वडे करतायत.
नाही नाही सुरेखाताई, हा बघा बघा, एकदा चेक करा.
आणि इथं आपल्या बरोबर नाही, कलर चेंज आहे आणि त्याचा सगळे. Good morning.
Very good.
आणि हे सकाळी सकाळी असे पापड्या तळतात. बोल. हा. हा आई, तुम्ही पण होते का सगळे?
आता बरोबर आला कलर.
त्या काठ्या बनवलेल्या.
6. का ग?
शीतल ताई, 6 वाजता चालू केलं वडे.
हो, हे बघ, सांगितलेस तू. आणि वडे स्टार्ट केले. आणि न्यू जारा, न्यू काट चमचा, न्यू चमच.
रोहिणी दे.
झिरो फिगर आई, छान.
नाही, ती वाकडी आहे, वाकडी आहे. मोठी पण आहे. एवढ्या एवढ्या
शॉर्ट करणार.
वरमाई.
आई, ती वाकडी नका घेऊ, ही घ्या. ती पटकन हा, डोळ्यावर नाही, ती ये, सरळ नाही होत.
करायला. हे जाम लाल झाले.
नाही, कमी केलं एकदम, घ्या.
पहिल्या ह्याच्यात
तुम्ही जरा उजेड करा, उजेड सोडा जरा.
हे नाही आणल्या टोपल्या.
ती पिशवी आणा एक मोठी.
बीकर नाही हे. झारा असतो नाही का? काय वड्यांचा, वडे, वडे, वडापाव.
ए उज्ज्वला ताई, ताट भरून आण ना.
एक कलर.
ताई, तिकडे बघा ना. ते करपल्यात बघा ते.
Donut, mini donut. Chocolate sauce ready करायला पाहिजे होता.
हा. थोडा कमी केले मामी, तापलाय ना जास्त.
काय नाही.
आई, तू आली आहेस.
हा हा आई, थोडं जरा तेल जास्त तापलंय.
थोडं फारच झालं.
आम्ही चॉकलेट सॉस देणार आहे मिनी डोनटवर. ही वा, हिला काम नाही आज, हिला रस्त्याची दगडी उचलून ठेवली वाटते.
वडे ठेवायला.
ही आई बघ फार.
आई निशाणा लावते.
हा ना, घुसतोय.
घुसतोय का? घुसतोय का? अभी घुसेगा, अभी घुस गया, लास्ट घुस गया.
बाबा बाबा बाबा.
हो ना.
घुस गया.
नवीन चमच. ती बघ, तिला काय पाहिजे ती शोधते. किती लपणार? अरे माझ्या गाईचा गुड मॉर्निंग नाही कामाचे. 5:30 आले मी.
तुम्हाला शोधतो ना तुम्ही इकडे पाठी माझे मारला.
असू दे गे, मलाच तू शोधत.
इथेच पुरत नाही.
एवढी खुल्ले राहिलेत ना, मग ते जास्तच आपल्यावर येईल.
आई, याला भोकाचे वडे का बोलतात आई?
तुम्ही ना तिकडच्या ह्याच्यावर पाहिजे, एक एक सिनियर माणूस पाहिजे.
याला भोकाचे वडे का बोलतात?
तुमच्या भाषेत इज्जत दिली.
ए, हळू बोल. काय हा ये ना.
मग काय विचारते?
या ना. आता काल यांनीच बोललेले ना, त्याला भोक आहे, त्याला होल आहे.
हो काय म्हणून?
कॅसेट नाही आई, कॅसेट नाही तुझ. अरे तू मगांपासून बोलते हॅलो हॅलो, काय?
तसं नाही, म्हणजे काम करते आता दिसतो.
अरे, आपल्याला उचलला
कविता, आम्ही किती वर्ष सर्व दोघी कंप्लेंट करायची बस आता सुना आहे ना तुमच्या.
इथं पण मन रडलं काय?
नाही, आता अनुभव बोलू शकते.
जाऊन दे घ्या, मी पण तुमच्याच कॅटेगरीत आहे. बोला बोला.
आणि हिची फक्त ऍक्शन शूट करण्यासाठी गाईच वडे घेतले तिने ताट हातात.
ही बाई पण अशी आहे. सांगत पण सांगते काय माहितीये का, ऍक्शन घेण्यासाठी पण वाटतं.
एवढी कडे फुल आहे कारण कॅमेरामॅन बोलला म्हणून. हा आई, टाकू शकतेस तू. हो, गाणं बोलू का?
तुला गाणं लावायला सांगितले, थांब की जरा.
घा ना, सांग ना मग.
कधी लावायचा?
बस झाला. हे आई. ठेव ग कविता, बस झालं. ए टाकू नकोसा.
दोनच हिचे दोन वडे हिला द्या. ते टाकलेले वडे आहेत ते. शोधा.
कोणीच्या पोरी वैशान टपली पाण्यान होरी निरोप घाललाय बेगीन वाजलाय लागतीन गावच्या नंदा पोरी आली बंदा.
होय क्या मैं कर रही ना. चहा आले, फुल गोड चहा होणार आहे. चहा फार गोड होणार आहे, नमक पाहिजे त्याच्यात. ए तुला घेते घेते घेते, झूम केलाय तुला मी झूम. बाई ह्या पण आता झाल्यात.
कोण हा?
हा ह्या बघा.
पण त्या लेट लतीफ आहे, थांबणारे आहेत त्या, वडे घ्यायला आलेत.
हा का? <laughs> आणि ते लाल साडीवाले आहेत, ते शोधतायत मला कुठून वडा भेटेल. ते बघ हाय हॅलो करते. आता झूम करताना त्यांनी
अगं ती व्हिडिओ बघतील ना पण.
<laughs>
मी ते गायला न्यायला सांगितलं त्या गायवालीला. म्हटलं नाही बाबा, आपल्याला आवडत नाही, मी एवढंच पण गायला देते ते एवढं मला.
काढला ना आई, एवढा भारी वडा केलेला आहे. हा वडा कसा केलाय, किती भोका केली आहे.
तुम्ही किती वर्षापासून करताय?
आई बोल आई, मगाशी तुझं हे भारी येत बस नाही आता.
तेव्हाच करायचं ना मग.
ए विचार ना माझ्यासारखे. होय श्रद्धा, माझ्यासारखं विचार ना, होल होल का पाडली?
त्यांनी आधीच मोठे केले ते.
आणि आता सगळेजण चाललेत. ए झुंबा ग्रुप बाय. हा आणि तो फॅन फॅन मध्ये जाशील. सगळ्याजणी चालले आहेत. ए फोटो घेऊ आपण, थांब. बोल.
कसा गोल कसा पडला?
ए! गाईज, आईने दिलेत वडे, सगळ्यांना पार्सल दिलेत, मलाच असं नाही. आणि आली आहे घरी, सगळेजण गेले घरी, 8:45 झाले. आणि आता संध्याकाळी डायरेक्ट तुम्हाला मी हळदीला भेटेन. तर चला.